बृहन्मुंबई महानगरपालिका BMC कार्यकारी सहाय्यक भरती मार्गदर्शक 42 प्रश्नपत्रिका विश्लेषण संपूर्ण तयारी. या व्हिडिओमध्ये आपण Smart Study BMC Brihanmumbai Mahanagarpalika Bharti 42 प्रश्नपत्रिका संच लिपिक भरती पुस्तकाचा सखोल अभ्यास करून त्यातील मुख्य मुद्दे आणि तयारीच्या टिप्स सांगणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीच्या तयारीसाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Smart Study BMC Brihanmumbai Mahanagarpalika Bharti 42 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकाचा संक्षिप्त आणि उपयुक्त सारांश. या पुस्तकाचे लेखक आहेत VitthalRautwar आणि हे पुस्तक मुख्यतः कार्यकारी सहाय्यक पदाच्या तयारीसाठी तयार करण्यात आले आहे. हे पुस्तक 42 प्रश्नपत्रिकेचा संग्रह आहे, ज्यात मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचे विस्तृत विश्लेषण दिलेले आहे. या पुस्तकाचे मुख्य उद्दिष्ट आहे की परीक्षेच्या तयारीसाठी योग्य दिशा आणि अभ्यासाची सखोल माहिती उपलब्ध करणे. त्यात TCS पॅटर्नवर आधारित प्रश्नांचा समावेश आहे, ज्यामुळे उमेदवारांना परीक्षा कशी असू शकते याची स्पष्ट कल्पना मिळते. हे पुस्तक प्रश्नपत्रिकेचे सखोल विश्लेषण करते. प्रत्येक प्रश्नांच्या मागे असलेला हेतू आणि त्याच्या सोडवणुकीचे तंत्र याबद्दल सविस्तर स्पष्टीकरण दिलेले आहे. यातील प्रश्न सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित आणि इंग्रजी यावर आधारित आहे. तसेच मागील प्रश्नपत्रिका सोडवताना विद्यार्थ्यांनी कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा हेही त्यात सुचवले आहे. या पुस्तकात दिलेली अभ्यासाची योजना विद्यार्थ्यांना खूप मदत करते. प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे नियोजन कसे करावे, कोणते महत्त्वाचे टॉपिक्स आधी अभ्यास करावे आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचे कसे नियोजन करावे याबाबत उपयुक्त मार्गदर्शन या पुस्तकात मिळते. हे पुस्तक विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाण्यासाठी आवश्यक असलेले सर्व माहिती पुरवते. तुम्हाला जर कार्यकारी सहाय्यक पदाच्या परीक्षेचे यशस्वी व्हायचे असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक योग्य मार्गदर्शन आहे. तर मित्रांनो, Smart Study BMC Brihanmumbai Mahanagarpalika Bharti 42 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुमच्या BMC भरतीच्या तयारीसाठी एक उत्कृष्ट साधन आहे. हे पुस्तक अभ्यास आणि आपल्या यशाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.